मेरे मसीह का आया है संदेशा. मेरे मसीह का.
मी तुमच्यावर प्रेम करतो. येशू, मी तुमच्यावर विश्वास करत आहे. येशू, मी तुमच्यावर भरोसा करतो. येशू, मला तुमची दररोजची गरज आहे. येशू, माझं जीवन तुझ्या वेदीवर मी समर्पित करतो. माझ्या जीवनावर केवळ तुझा अधिकार काम करू दे. येशू, मी माझ्या कुटुंबाला तुझ्या वेदीवर समर्पित करतो. पूर्ण कब्जा पवित्र आत्म्याच्या द्वारे कार्य करू दे. येशू, माझं वैयक्तिक जीवन तुझ्या हातामध्ये मी दिलेलं आहे. पूर्ण सहाय्य मला तुझ्याकडून येऊ दे, तुझ्याकडून येऊ दे. पवित्र आत्मा, विनंती करत आहे, मला तू भरून टाक. माझं जीव, आत्मा, शरीर तुझं गौरव करू दे, तुझी महिमा गाऊ दे. हे परमेश्वरा, तुझं वचन सत्य आहे, तुझं वचन जिवंत आहे. तुझ्या वचनावर मी विश्वास ठेवलेला आहे. तुझं वचन माझ्या पावला करता दिव्यासारखं आणि माझ्या मार्गात प्रकाश आहे. तो प्रकाश मी घेऊन चालत आहे. माझ्या जीवनामध्ये पूर्ण कब्जा कर, येशूच्या नावामध्ये, येशूच्या नावामध्ये. आमेन, आमेन. डोळे बंद असताच आपण देवाला थोडंसं धन्यवाद देऊया, जी देवानं नवीन गीत दिलेल्या द्वारे. रिहनामा सांदुरुबो रिबरा बाबा यनामा रग दिलेला अंदरा बाबा रबा रिबरा बाबा सोत्रा खलेला कदलेला अंदरा बाबा रिबला बाबा रबा रामा रगनमा रग दिलेला अंदरा बाबा रिबा बाबा सोत्रा मा सांदुरुबो रिबा नामा रबा रिगला सलेला अंदर जीसस बापा. धन्यवाद बापा, धन्यवाद पिता परमेश्वरा. तुझ्या नावाला मी धन्यवाद देत आहे, धन्यवाद देत आहे, धन्यवाद देत आहे बापा. लाबा रग दिलेला अंतर जीसस बापा. पवित्र पिता, तुझ्या नावाला धन्यवाद देतो बापा, धन्यवाद देतो बापा, धन्यवाद देतो पिता परमेश्वरा. यिर्मया 33 वचन तुझे सांगते, तू मला हाक मार. बोला. यिर्मया 33:3 वचन तुझे सांगते, तू मला हाक मार, तू मला हाक मार, तू मला हाक मार, तू मला हाक मार, तू मला हाक मार. यिर्मया 33:3 वचन तुझे सांगते, तू मला हाक मार, तू मला हाक मार. Thank you Lord Father पिता, येशूच्या नावामध्ये आमेन. Hallelujah, hallelujah. पहिले राजे 19 मधला 19 आणि 21 वचन वाचा.
अलीशाला पाचारण.
Hallelujah, hallelujah, hallelujah. म्हणजे देवाची आज्ञा पाळणारा आपण कोण आहे? शिष्य आहे. देवाची इच्छेप्रमाणे जगतोय की नाही आपण? येशूचा स्वीकार केलेला आहे आणि आपण कोण आहे? देवाची मुलं आहे. Hallelujah, hallelujah.
तो तेथून निघाला.
तो तेथून निघाला.
तेव्हा त्यास शाफाटाचा पुत्र
तेव्हा त्यास शापाटाचा पुत्र अलीशा भेटला.
अलीशा भेटला. तो बैलाची 12 जोते
तो बैलाची 12 जोते
चालवून शेत नांगरीत असे.
चालवून शेत नांगरीत असे.
आणि तो स्वतः 12व्या 12व्या जोत्याबरोबर होता.
आणि तो आणि स्वतः 12व्या जोत्या बरोबर होता. बघा, अलीशा कोण होता? एक धनवान व्यक्ती होता. Hallelujah, hallelujah. किती तर तिची जमीन होती, किती तर त्याला धन असणार आहे, किती तर तिची बैल होती. हालेलुया. 12-12 जोड्या होत्या त्याच्या बैलाच्या. Hallelujah, hallelujah. असा धनवान व्यक्ती देवाच्या राज्यामध्ये त्यानं कसा प्रवेश केला तुम्ही ऐका. हा,
त्याच्याजवळ जाऊन एलियाने आपला झगा
त्याच्या जवळ जाऊन एलियाने आपला झगा त्याचवर टाकला.
त्याचवर टाकला. तेव्हा तो बैल सोडून एलियाच्या मागून धावला.
तेव्हा तो बैल सोडून एलियाच्या मागून धावला. Hallelujah, hallelujah. एलियानं सांगितलं का माझं काम करा ये, देवाचं काम करा ये म्हणून बोलला का एलिया काय त्याला? हालेलुया. येशूनं सांगितलं होतं 12 शिष्यांना, तू माझ्या मागे ये. हालेलुया. एलिया काहीच बोलला नव्हता. हालेलुया. एलियानं काय केला? नुसता झगा त्याच्यावर टाकला. Hallelujah, hallelujah. झगा टाकणे म्हणजे झगा काय? पवित्रता. आधीच्या काळामध्ये झगा म्हणजे अभिषेक. हालेलुया.
आणि तो झगा त्याच्यावर टाकल्या टाकल्या त्यानं काय केलं, आपले 12 बैलाच्या जोड्या तिथंच सोडून टाकल्या. Hallelujah, hallelujah. म्हणजे जी काय आहे आपल्या जीवनावरती जे अधिकार करत आहे त्यानं तिथल्या तिथं टाकून दिलं. Hallelujah, hallelujah. जे आपल्याला देवामध्ये वाढवून देणारे ज्या गोष्टी आहेत, ज्या आपल्या जीवनावर प्रभाव करत आहेत, त्या आपल्याला सोडल्या पाहिजेत. हालेलुया. त्या गोष्टी जर आपण घेऊन चालत असलो, दोन जर क्वालिटी आपल्यामध्ये असल्या तर आपण यशस्वी होणार नाही. Hallelujah, hallelujah. आता अलिशानं काय केलं, एलियाचा झगा पडल्या पडल्या त्या 12 बैलाच्या जोडी तिथंच सोडल्या. हालेलुया. का घेऊन आला नाही, माझ्या जोड्या येते त्या कोणतर नेतील म्हणून. हालेलुया. घेऊन आला का? वाचा वचन अनेकदा तेच पुढं.
तेव्हा तो बैल सोडून एलियाच्या मागून धावला.
तेव्हा तो बैल सोडून एलियाच्या मागून धावला.
तो त्यास म्हणाला, मला आपल्या आईबापांचे
तो त्यास म्हणाला, मला आपल्या आई बापांचे चुंबन घेऊन येऊ द्या, मग मी आपला अनुयायी होईन.
चुंबन घेऊन येऊ द्या, मग मी आपला अनुयायी होईन. तो त्यास म्हणाला, परत जा, मी तुझे काय केले?
तो त्यास म्हणाला, परत जा, मी तुझे काय केले.
मग तो त्याच्या मागून जाण्याचे सोडून परतला आणि बैलाची एक जोडी घेऊन
मग तो त्याच्या मागून जाण्याचे सोडून परतला, बैलाची एक जोडी घेऊन त्याने कापली आणि बैलाची आहुती पेटवून त्यावर त्याचे मांस भाजले.
त्याने कापली आणि बैलाची आहुते पेटवून त्यावर त्याचे मांस भाजले.
Hallelujah, hallelujah, hallelujah. आता एलियानं त्याच्यावर झगा टाकला, खरं एलियाला माहित नव्हतं. हालेलुया. एलिया म्हणते, मी तुझं काय केले, तू माझ्या मागे आलायस. हालेलुया. खरं हे न जाऊन काय केलं, ते 12 ती आऊत असतात, ते आऊत काय केलं, पेटवून टाकलं. Hallelujah, hallelujah. म्हणजे अशी कुठली गोष्ट ठेवली नाही की त्याच्यामुळे तो माग वडल. हालेलुया. देवाचं काम सोडून तो माग खेच, माग म्हणजे आपला काय, आपल्या काय तर गोष्टी असल्या तर संसाराची चिंता, म्हणजे काय काय गोष्टी माणसाचं पॉइंट असतात. हालेलुया. ते आपणाला देवाच्या राज्यातून माग खेचण्याचा प्रयत्न करते. हालेलुया. तसं त्यानं काय केलं, जी काय होतं ते काय केलं, त्यानं पेटवून टाकलं. Hallelujah, hallelujah. पेटवून टाकलं आणि त्याच्यावर काय केलं त्यानं, मांस भाजलं त्या बैलाचं. Hallelujah, hallelujah. आणि ते उत्तम भोजन कुणासाठी केलं, देवाच्या सेवकासाठी. Hallelujah, hallelujah. म्हणजे त्यानं कुठल्याही आपल्या जीवनामध्ये गोष्टी त्या ठेवल्या नाहीत जे माग त्याला ओढतील आणि खेचतील. Hallelujah, hallelujah. मग आज आपण विचार करायचा की आपणाला देवाच्या राज्यातून ज्या गोष्टी आपणाला पाठीमागं खेचण्याचा प्रयत्न करत आहे त्या आपण आज काय करायचं आहे, पेटवल्या पाहिजे, जाळून टाकल्या पाहिजे. हालेलुया, हालेलुया. येशू शिवाय कोणी नाही या जगामध्ये. हालेलुया.
हालेलुया. म्हणजे आपण कुठल्या गोष्टीमध्ये मन अडकावून ठेवायचं नाही. Hallelujah, hallelujah. प्रेम करा तर येशूच करा. हालेलुया. प्रत्येक गोष्ट करा खरं येशूला घेऊन करा. हालेलुया. मग तुमचं जीवन काय होणार? सक्सेस होणार आणि आशीर्वादित होणार. Hallelujah, hallelujah. म्हणजे देवाच्या इच्छेप्रमाणे जगणे. हालेलुया. जसं एलियानं केलं तसं अलिशानं केलं. हालेलुया.
ते त्याने आपल्या लोकांस दिले,
ते त्याने आपल्या लोकांस दिले, ते त्याने खाल्ले.
ते त्यांनी खाल्ले. मग तो उठून एलियाच्या बरोबर गेला
मग तो उठून एलियाच्या बरोबर गेला व त्याची सेवा करू लागला.
व त्याची सेवा करू लागला.
हालेलुया. पाठीमागचं सगळं त्यानं वाटून टाकलं, सगळं जाळून टाकलं. हालेलुया. पाठीमागचं काही ठेवलं नाही. हालेलुया. मग तो एलियाच्या माग लागला. तसंच आपण दुसरं वचन वाचूया. दुसरे राजे 2 मधलं 8 आणि 12.
8 ते 12. एलियाने आपला झगा काढून त्याची गोलकटी करून ती पाण्यावर मारली, तेव्हा पाणी दुथंग झाले व ते दोघे कोरड्या भूमीवरून पलीकडे गेले. ते पलीकडे गेल्यावर एलिया अलीशास म्हणाला, मला तुझपासून नेण्यात येण्यापूर्वी मी तुझसाठी काय करू ते मला सांग. अलीशा म्हणाला, आपल्या ठाई असलेल्या आत्म्याचा दुप्पट वाटा माझ्या ठाई यावा.
प्रत्येकाने वाचा वचन.
एलिया म्हणाला, तू दुर्घट गोष्ट मागतोस, पण मला तुझपासून घेऊन जातील त्या समय मी तुला दिसलो तर तू मागतोस ते तुला प्राप्त होईल, न दिसलो तर प्राप्त होणार नाही. ते बोलत चालले असता पहा, एकाएकी एक अग्निरथ व एक अग्निवारू दृष्टीस पडले व त्यांनी त्या दोघांस अलग केले. एलिया वावटळीतून स्वर्गास गेला. हे पाहून अलीशा मोठ्याने म्हणाला,
हालेलुया, हालेलुया. वचन वाचतात आहे का तुम्ही? हालेलुया. एलियाच्या वस्त्रामध्ये काय होतं? सामर्थ्य होतं. Hallelujah, hallelujah. एलियाच्या वस्त्रामध्ये सामर्थ्य होतं, म्हणजे त्या झग्यामध्ये अभिषेक देवाने दिलता. Hallelujah, hallelujah. संदेष्टा नवीन म्हणजे ती झग्याचा वापर करत होते. हालेलुया. ज्याची देव निवड करत होता त्या व्यक्तीला तो झगा मिळायचा. हालेलुया. आणि तो झगा परमेश्वराने एलियाला दिलेला आणि एलियाच्या झग्यामध्ये काय होतं? सामर्थ्य होतं. हालेलुया. अभिषेक होता. हालेलुया. म्हणून चांगले म्हणजे अद्भुत कृत्य घडत होते. तेच वचन वाचा आणि एकदा. ये दुसरे.
ते बोलत चालले असता पहा, एकाएकी एक अग्निरथ व एक अग्निवारू दृष्टीस पडले व त्यांनी त्या दोघांस अलग केले.
ते बोलत चालले असता पहा, एकाएकी एक अग्निरथ व एक अग्निवायू दृष्टीस पडले, त्यांनी त्या दोघांस अलग केले. बघा, मरे म्हणजे एलियाला जेव्हा उचलून नेणार होता, स्वर्गरोहण होणार होता, तरी सुद्धा अलिशाने काय केलं होतं? त्याचा पिछा सोडला नव्हता. हालेलुया, अलिशा त्याच्या बरोबर होता, जाईल तिथं अलिशा त्याच्या बरोबर होता. स्वामीराज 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 करत. हालेलुया. म्हणजे तो आज्ञा पाळत होता. हालेलुया. म्हणजे परमेश्वराचा आशीर्वाद एलियाच्या द्वारे कुणावर आला? अलिशावर आला. कसा आला? तर तो देवाच्या इच्छेप्रमाणे राहणारा व्यक्ती होता, सेवकाच्या इच्छेप्रमाणे राहणारा व्यक्ती होता. Hallelujah, hallelujah. आणि परमेश्वराची योजना अलिशासाठी उत्तम होती प्रियानो. Hallelujah, hallelujah. तरी सुद्धा एलिया काय करत होता? मी जाणार आहे, म्हणजे देवानं त्याला सांगितलं होतं या या समयामध्ये तू एकटा ये, म्हणजे तुला उचलणार आहे. हालेलुया. एलियाला सांगितलं होतं खरं आता येशू जेव्हा येणार आहे तेव्हा आपणाला माहित होणार नाही कधी येणार आहे येशू. हालेलुया. कधी येणार आहे आपणाला माहित होणार नाही, कारण पित्यानं येशूला सुद्धा सांगितलेलं नाही. हालेलुया. अचानक येशू येईल आणि अचानक मिराकल घडल, ते चमत्कार होईल, लोक उचलले जाणार. हालेलुया. तसं एलियाला माहित होतं की देवाचं म्हणजे मला बोलावणं झालेलं आहे, देव मला न्यायासाठी येत आहे, त्याचं रथ पाठवत आहे. Hallelujah, hallelujah. म्हणून एलिया काय करत होता? एकटा एकटा राहण्याचा पळण्याचा प्रयत्न करत होता. हालेलुया. तरी अलिशानं काय केलं? त्याला सोडलं नाही. Hallelujah, hallelujah. नाही सोडलं, कारण त्याला वरदान प्राप्त करून घ्यायचं होतं. हालेलुया. त्याला अभिषेक प्राप्त करून घ्यायचा होता. तो आत्मपाक दुःखी झालेला होता तो. हालेलुया. वाचवायचं.
ते एलिया वावटळीतून स्वर्गास गेला.
एलिया वावटळीतून स्वर्गात गेला.
ते पाहून अलीशा मोठ्याने म्हणाला,
ते पाहून अलिशा मोठ्यानं म्हणाला, माझ्या बापा, माझ्या बापा, इस्रायलच्या रथानो, इस्रायलाच्या राऊत्यानो.
माझ्या बापा, माझ्या बापा, इस्रायलच्या रथांनो, इस्रायलच्या राऊतांनो. तो पुन्हा त्याच्या नजरेस पडला नाही.
तो पुन्हा त्याच्या नजरेस पडला नाही.
तेव्हा त्याने आपली वस्त्रे फाडून
तेव्हा त्याने आपली वस्त्रे फाडून त्याचे दोन दोन तुकडे केले.
त्याचे दोन दोन तुकडे केले.
Hallelujah, hallelujah. अलिशानं काय केलं? त्याची स्वतःची वस्त्र फाडली. हालेलुया. आणि त्याचं काय केलं? दोन दोन भाग करून टाकले. Hallelujah, hallelujah. म्हणजे जुनं जी पांघरलेलं होतं, हालेलुया, जेव्हा जुनं आपण काढून टाकणार तेव्हा आपल्यामध्ये नवीन आशीर्वाद येणार. Hallelujah, hallelujah. जोपर्यंत आपल्यामध्ये जुना आहे स्वभाव आहे, जुन्या गोष्टी आहेत, जुनं काय काय आहे, हालेलुया, ती जोपर्यंत आपण काढून टाकत नाही तोपर्यंत आशीर्वाद नाही रे बाबा. हालेलुया. सांगा शेजाऱ्याला, जुनं आपण जोपर्यंत काढून टाकत नाही, फाडून टाकत नाही, तोपर्यंत आशीर्वाद नाही रे बाबा, नाही रे बाबा. Hallelujah, hallelujah. म्हणजे आपल्यामधलं जुनं पण गेलं पाहिजे. हालेलुया. आपण येशू येशू करतोय तर आपल्यामध्ये अजून भरपूर फोडे आहेत. Hallelujah, hallelujah. मी प्रत्येकाचं नाव घेऊन उभा करू शकतोय कोणामध्ये काय आहे. Hallelujah, hallelujah. खरं आपण त्या काढल्या पाहिजेत. हालेलुया. काढून टाकल्या पाहिजेत. आपण स्वतः देवाला कबुली केली पाहिजे. हालेलुया. जसं एलियानं काय केलं, देवाकड समर्पण केलं. अलिशानं देवाला मागितला, गुडघ्यावाला तो फाडला तिचे कपडे. हालेलुया. जुनं काय ठेवला नाही त्यानं. हालेलुया. जुनं काय केलं, चिंध्या करून टाकला. हालेलुया. चिंध्या केल्यानंतर मग काय झालं बघा, पुढं वचन आपण वाचूया, ती पूर्ण झालं. दुसरे राजे 2:13-14.
एलियाचा जो झगा
एलियाचा जो झगा त्याच्या अंगावरून खाली पडला होता, तो त्याने उचलून घेतला आणि तो परत जाऊन यार्दन तीरी जाऊन उभा राहिला.
त्याच्या अंगावरून खाली पडला होता, तो त्याने उचलून घेतला आणि तो परत जाऊन यार्दन तीरी जाऊन उभा राहिला. एलियाच्या अंगावरून पडलेला झगा पाण्यावर मारून तो म्हणाला,
एलियाच्या अंगावरून पडलेला झगा पाण्यावर मारून तो म्हणाला,
एलियाचा देव परमेश्वर कोठे आहे?
एलियाचा देव परमेश्वर कोठे आहे?
त्याने तो पाण्यावर मारिताच
त्याने तो पाण्यावर मारताच
पाणी दुभंग झाले आणि अलीशा पलीकडे गेला.
पाणी दुभंगले. हालेलुया. आणि अलिशा पलीकडे गेला. हालेलुया. जसं एलियाने केलं तसंच अलिशानं सुद्धा केलं. का केलं तर एलियाचा झगा कुणावर आला?
अलीशावर.
अलिशावर आला. Hallelujah, hallelujah, hallelujah. म्हणजे हे काय झालं, संगतीचा असर. हालेलुया. काय म्हणायचं? संगतीचा असर. हालेलुया. म्हणजे ज्याची आपण संगती करतो तर त्याचा अभिषेक आपल्यावर येतोच येतोय. हालेलुया. जर आपण चुकीच्या गोष्टीची संगती करत असलो तर चुकीचा अभिषेक येणार. हालेलुया. जर आपण म्हणजे कुणाविषयी निंदा काय काय करत असलो तर त्याचा अभिषेक येणार. हालेलुया. आणि जर आपण देवाबरोबर सहभागिता करत असलो तर देवाचा अभिषेक येणार. देवाच्या सेवकाबरोबर आपली सहभागिता असली तर त्याच्यावर जो अभिषेक आहे तो आपल्यावर मोकळा होणार. Hallelujah, hallelujah. जसं एलियाचा अभिषेक अलिशावर आला. हालेलुया. आला का नाही? एलियानं जसं काम केलं तसंच अलिशाने केलं. हालेलुया. केलं का नाही? कारण तो झगा, तो पवित्रताचा सामर्थ्याचा अभिषेक काय झाला त्याच्यावर उतरून आला. हालेलुया. कारण त्याने स्वतःचे कपडे फाडली. हालेलुया. काय केलं? जुनं पण फाडून टाकलं, मग नवीन आलं. Hallelujah, hallelujah. जेव्हा आपण जुनं पण काढून टाकणार तेव्हा नवीन आशीर्वाद आपल्यासाठी मोकळे होणार. मग आपण टेन्शन मध्ये, विचारामध्ये किती आपणाला सैतान ठेवण्याचा प्रयत्न केला तर आपण राहणार नाही. हालेलुया, हालेलुया. कारण आपला परमेश्वर विजय देणारा परमेश्वर आहे. Hallelujah, hallelujah. जसा एलियाचा अभिषेक अलिशावर आला तसाच अभिषेक ह्या मंडळीमध्ये उतरत आहे प्रियानो. Hallelujah, hallelujah. जसा पास्टर पुजारीवर अभिषेक आहे तसाच त्यांच्या चेले शिष्य त्यांच्यावरती उतरत आहे. Hallelujah, hallelujah. मग त्या अभिषेकासाठी आपण काय झालं पाहिजे? सहभागिता केली पाहिजे. हालेलुया. सहभागिता केली पाहिजे. जेव्हा आपण सहभागिता करणार, देवाबरोबर आपलं नातं एक राहणार, तेव्हा परमेश्वर आपणाला आशीर्वादित करणार प्रियानो. Hallelujah, hallelujah. तसं एलियानं अभिषेकासाठी म्हणजे अलिशाला तो वाटा देऊन गेला. Hallelujah, hallelujah. तोच अभिषेक आपल्या प्रत्येक एक व्यक्तीवर आहे, आहे का नाही? प्रत्येक जण प्रार्थना केल्यावर चिन्ह चमत्कार घडतात का नाही? अद्भुत कार्य होते पण क्रिया नाही. Hallelujah, hallelujah. क्रिया करायला सांगितलंय, जो तुम्हाला अभिषेक दिलाय तुम्ही काय केलाय, त्याला कुलूप घालून दाबून ठेवलेला आहे, किल्ली कुठं तर टाकलाय. Hallelujah, hallelujah. तर तो ताला खोलला पाहिजे, तो अभिषेक मोकळा केला पाहिजे, तेव्हा परमेश्वर काय करणार आपल्या जीवनासाठी आशीर्वादाची लाट येणार. Hallelujah, hallelujah, hallelujah. कारण माझं टायमिंग मलाच माहित नसते मी देवाजवळ किती बसतोय. Hallelujah, hallelujah. रात रात्रभर मी देवाबरोबर बोलत असतोय. Hallelujah, hallelujah. आणि पहाटेच मला झोप लागते. Hallelujah, hallelujah. कारण मी एक देवाला करार केला की मला दररोजची देवाबरोबर बोलायचं आहे, देवाबरोबरची सहभागिता पाहिजे, देवाबरोबरचं नातं पाहिजे. हालेलुया. जेव्हा पती पत्नी आम्ही बसतोय देवाजवळ तर आशीर्वाद मोकळा होते तुमच्यासाठी. Hallelujah, hallelujah. म्हणजे किती अभिषेकासाठी किती आम्ही हे करत आहे, बलिदान देत आहे, ते आम्हालाच माहित आहे. हालेलुया. कारण देवाचं राज्य आपल्यामध्ये दिसलं पाहिजे. हालेलुया. देवाचं राज्य एलियामध्ये होतं, देवाचं राज्य अलिशामध्ये आलं, देवाचं राज्याच्या द्वारे ती चिन्ह आणि चमत्कार घडले प्रियानो. हालेलुया. त्याच्या वस्त्राच्या द्वारे कुणाचा झगा होता तो? कुणाचा होता? एलियाचा झगा अलिशावर आला ना अलिशानं सुद्धा तेच कृत्य केले. हालेलुया.